नमस्कार, मी रेखा भेगडे, Satark Maharashtra या वेब पोर्टल आणि वृत्तवाहिनीची संपादिका आपल्या सर्वांचे मनापासून सहर्ष स्वागत करत आहे.
तळेगाव दाभाडे शहर भारतीय जनता पार्टीच्या वतीने श्रीराम जन्मभूमीच्या आंदोलनातील तळेगाव दाभाडे शहरातील कारसेवकांचा श्रीराम भक्त सन्मान देऊन सत्कार करण्यात आला. प्रथम भारत मातेचे व श्रीराम प्रतिमा व दीपपूजन माजी राज्यमंत्री लोकनेते बाळा भेगडे व कारसेवकांच्या हस्ते करण्यात आले. तसेच मयत कारसेवकांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. यानंतर कारसेवक श्रीराम भक्त राजाभाऊ जांभूळकर, सुरेश नाना दाभाडे, रवींद्र आचार्य, ॲडव्होकेट श्रीराम कुबेर यांनी अयोध्येतील श्रीराम जन्मभूमी आंदोलनातील आठवणी सांगितल्या. कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते जगद्गुरू संत श्रेष्ठ श्री तुकाराम महाराज मोरे यांचे अकरावे वंशज हरिभक्त पारायण शिरीष महाराज मोरे यांनी मनोगत व्यक्त केले. या प्रसंगी उपस्थित माजी नगराध्यक्ष रवींद्र नाना दाभाडे, नगरसेवक अरुण भेगडे पाटील, निर्मल वाली वारीचे संयोजक संतोष दाभाडे, माजी नगराध्यक्षा चित्रा जगनाडे, विजया भांडवलकर, मीरा फल्ले, उमाकांत कुलकर्णी, सचिन टकले, नगरसेविका मंगल जाधव, कल्पना भोपळे, विभावरी दाभाडे, भाजपा ज्येष्ठ नेत्या रंजनी ठाकूर, तळेगाव दाभाडे शहर भारतीय जनता पार्टीचे सर्व आजी माजी पदाधिकारी, विविध मोर्चाचे आघाडीचे महिला व पदाधिकारी, ज्येष्ठ कार्यकर्ते, विविध सामाजिक संस्थेचे पदाधिकारी, कारसेवक व त्यांचे कुटुंबीय नागरिक यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विनायकदादा भेगडे, स्वप्नील भेगडे, आनंद पूर्णपात्रे, अतिश रावळे, गौरव गुंड, ऋषिकेश सुतार. स्वागत शोभा भेगडे, प्रास्ताविक भाजपा शहराध्यक्ष अशोक दाभाडे यांनी केले. आभार महिला मोर्चाच्या अध्यक्षा शोभा परदेशी यांनी केले.
शहर भारतीय जनता पार्टीच्या वतीने तळेगाव दाभाडे शहरातील कारसेवकांचा सन्मान सोहळा आज आपण या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता. या सन्मान सोहळ्याच्या निमित्तानं तळेगाव दाभाडे शहरातील जवळजवळ ऐंशी कारसेवकांचा सन्मान सोहळा या ठिकाणी पार पडला. या सोहळ्याच्या निमित्तानं महाराष्ट्र राज्याचे माजी राज्यमंत्री लोकनेते बाळाभाऊ भेगडे, हरिभक्त परायण शिरीष महाराज मोरे आणि तळेगाव दाभाडे शहरातील अनेक मान्यवर मंडळी या ठिकाणी या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. आणि तळेगाव दाभाडे शहर भारतीय जनता पार्टीच्या वतीने बावीस जानेवारी दोन हजार चोवीस ला अयोध्यामध्ये रामलल्लाची जी प्रतिष्ठापना होती त्या निमित्तानं हा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमाला जे कारसेवक या ठिकाणी उपस्थित झाले त्यांचा आम्ही सन्मान केला, त्याबद्दल मी त्या सर्व कारसेवकांना या ठिकाणी धन्यवाद देतो.
भारतीय जनता पार्टी तळेगाव दाभाडे शहराच्या वतीने भव्य दिव्य असा कारसेवकांचा सन्मान आज इथे पार पडला. सन्मानामध्ये यावेळेस सत्तर ते ऐंशी कारसेवकांचा इथं सन्मान झाला. एवढे जेवढे कारसेवक जे आले त्यांचे मनापासून आभार.
शहर भारतीय जनता पार्टीच्या वतीने अयोध्या या ठिकाणी उपस्थित राहून प्रत्यक्ष मंदिर उभारण्यासाठी मोलाचं योगदान देणारे कारसेवक, तळेगावातील कारसेवकांचा सन्मान सोहळा या ठिकाणी अत्यंत थाटामाटामध्ये पार पडला. कारसेवकांनी आपला जो अनुभव सांगितला तो खरंच अंगावरती काटा येण्यासारखा अनुभव त्यांनी आपला सांगितला. आताच्या युवा पिढीने या कारसेवकांकडे स्वतः जाऊन त्यांचे अनुभव त्यांच्याकडनं ऐकून त्यातनं प्रेरित होऊन आपल्या हिंदू धर्मासाठी मोठं योगदान द्यायचं काम आता युवकांनी केलं पाहिजे. सर्व कारसेवकांचे मी सर्व युवा पिढीच्या वतीने, तळेगाव शहर भारतीय जनता पार्टीच्या वतीने मनोमन आभार मानतो.
कृपया आपण माझ्या पोर्टल व वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबून चालू घडामोडी पाहायला विसरू नका.